Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. एकीकडे पाऊस मान्सून येणार असल्याची चाहूल लागते, तर दुसरीकडे उष्णतेच्या लाटेचा इशारा आणि पावसाचाही अवकाळीचाही इशारा महाराष्ट्राला देण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपानंतर आता महायुतीमध्ये धुसफूस आहे ती म्हणजे विधानसभेच्या जागांच्या संदर्भावरनं, पण भाजपनं आपल्या मित्रपक्षांना इशारा दिलेला आहे, याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे मनसेनं जो बीजेपीला पाठिंबा दिलेला आहे तो फक्त लोकसभेपुरता होता का किंवा आहे का, याच्याबद्दलची प्रश्न शंका उपस्थित करणारी बातमी आहे ही. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे पुणे अपघात प्रकरणामधले दोन डॉक्टर यांना नोटीस आलेली आहे, याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे इंडिया आघाडीच्या बैठकीच्या संदर्भातली. तर सगळ्यात आधी आपण पाहत आहोत ते म्हणजे पावसाच्या संदर्भातली ब्रेकिंग बातमी. महत्त्वाचा भाग आहे ते म्हणजे मान्सून येऊ घातलेला आहे, लवकरच तो भारतामध्ये दाखल होईल, केरळमध्ये दाखल होईल असं म्हटलं जात असतानाच तिथं उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. विदर्भा पश्चिम विदर्भाला उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल चंद्रपूरमध्ये ब्रह्मपुरीमध्ये सत्तेचाळीस अंश इतकं तापमानाची नोंद झाली होती. अजूनही तिथलं तापमान कमी होताना पाहायला मिळत नाहीये. अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या भागाला उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे राज्यातल्या अकरा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि मराठवाड्यातला नांदेड आणि नांदेड आणि लातूर या भागामध्ये पाव पावसाची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे, अवकाळीची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबईमध्ये आणि मुंबईच्या आसपासच्या काही भागामध्ये ढगाळी वातावरण आहे. अर्थात पश्चिम बंगालमध्ये आलेल्या सायक्लोनमुळे अशी परिस्थिती असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसंच या दोन इशाऱ्यांच्या सह जेव्हा आपण माहिती घेतो आहे त्याचबरोबर मान्सून सुद्धा लवकरच येऊ घातलेला आहे, भारतामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. एक जूनपर्यंत केरळमध्ये मान्सून येईल आणि त्यानंतर दहा पंधरा जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो मान्सूननं व्यापला जाईल असं हवामान खात्यानं कालच सांगितलेलं आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एल निनोचा जो प्रभाव आहे तो जून अखेरीपर्यंत ओसरेल आणि जुलै महिन्यापासून ला निनाचा प्रभाव जो आहे तो तयार होईल आणि त्यामुळे पाऊस वाढण्याची शक्यता आहे. यावेळेस सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे आणि ला निना प्रभावी झाल्यानंतर हा पाऊस मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. साधारण जुलै महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये धुवाधार पाऊस होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुढच्या बातमीकडे वळूयात. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा असतानाच, लोकसभा निवडणुकीच्या निकालावरनं दावे प्रतिदावे केलेले जात असतानाच आता विधानसभा निवडणुकीची सुद्धा चाहूल लागलेली आहे. अर्थात या निवडणुकांच्या संदर्भातलं शेड्यूल येण्याच्या आधी सुद्धा जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आघाडी घेण्याची महायुतीकडनं तयारी सुरू झालेली आहे किंवा आपण असं म्हणूयात की महायुतीमध्ये धुसफूस सुरू झालेली आहे. या महायुतीमधल्या धुसफुशीला नेमकं कारण काय याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत, पण सगळ्यात आधी आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या आधीच अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घेतलेली बैठक, अर्थात या बैठकीमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली असली तरी सुद्धा विधानसभेसाठी अजित पवारांनी सुरू केलेली तयारी हा एक चर्चेचा विषय असतानाच तिथनं Chhagan Bhujbal यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला ऐंशी ते नव्वद जागा लढवण्याचा इच्छा असल्याचं किंवा ऐंशी ते नव्वद जागा मिळाव्यात अशी अपेक्षा थेट बोलून दाखवली. याच्यावर संजय शिरसाट जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांनी बोलत असताना थेट एक प्रकारे इशाराच दिलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसला. भुजबळांच्या मनात नेमकं काय आहे याचा खुलासा त्यांनी लवकर केला तर बरं होईल. प्रत्येक पक्षानं अशी मागणी केली तर कुठेतरी समन्वय कमी पडेल आणि विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळेल, हे त्यांनी लक्षात ठेवावं, अशा शब्दामध्ये संजय शिरसाट यांनी Chhagan Bhujbal आणि त्याचबरोबर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा इशारा दिलेला आहे. पण या दोन मित्र पक्षांच्या वर किंवा मित्र पक्षांपेक्षा अधिक प्रभाव असलेल्या, मित्रपक्षांमध्ये अधिक मोठा भाऊ असलेला भाजप यांनी जर थेट इशाराच दिलेला आहे आपल्या मित्रपक्षांना. Devendra Fadnavis आंनी काल या जागा वाटपाच्या संदर्भातली जी धुसफूस आहे त्याच्याबद्दल विधान केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे विधानसभेत कुणी किती जागा लढवायच्या या संदर्भात तिन्ही पक्षांचे नेते एकत्र बसतील, योग्य फॉर्म्युला ठरवतील, त्यानुसार जागा मिळतील. भाजप हा सर्वात मोठा पक्ष असल्यानं आम्हाला सर्वात जास्त जागा मिळतील, पण इतर दोन पक्षांचा पूर्ण सन्मान जागा वाटपात राखला जाईल. पहिल्या दोन वाक्य जे आहेत ती लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा आपण ऐकलेली आहेत भाजपच्या नेत्यांकडनं, पण दुसरी जी दोन वाक्य आहेत विशेष म्हणजे भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यानं आम्हाला सर्वात जास्त जागा मिळतील, पण इतर दोन पक्षांचा पूर्ण सन्मान जागा वाटपात राखला जाईल. कुठेतरी भाजपच्या हातामध्येच विधानसभा जागांच्या वाटपाच्या संदर्भातल्या दोऱ्या असणार आहेत, ही गोष्ट याच्यावरनं स्पष्ट होते. अर्थात ही गोष्ट काही झाकलेली किंवा ही गोष्ट काही गुप्त पद्धतीनं समोर आलेली नाही, तर ही गोष्ट जी आहे ती सातत्यानं समोर येत राहिलेली आहे. महायुतीमध्ये मोठा पक्ष म्हणून किंवा महायुतीमध्ये प्रभावी पक्ष म्हणून, अधिक वजनदार पक्ष म्हणून भाजपकडे पाहिलं जातं, अगदी विरोधकांकडनं सुद्धा पाहिलं जातं आणि महायुतीतल्या मित्रपक्षांकडनं सुद्धा पाहिलं जातं. हे लोकसभा जागांच्या वाटपांच्या वेळी ज्या जशा पद्धतीनं दिल्ली वाऱ्या झालेल्या आहेत, जशा पद्धतीनं भाजपच्या नेत्यांनी दोन मित्रपक्षांच्या आणि इतर मित्रपक्षांच्या नेत्यांबरोबर बैठका घेतलेल्या आहेत, त्याच्यावरनं ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. पण विधानसभेच्या जागेच्या वरनं अगदी लोकसभा निवडणुकीचा निकाल येण्याच्या आधीपासूनच जी धुसफूस सुरू झालेली आहे त्यामुळे महायुतीमध्ये फारसं काही आलबेल नाही याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे हे बोललं जात आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा घेऊन सर्वाधिक जागा जिंकवून आणणं याचा फायदा हा विधानसभेच्या सर्वात जास्त जागा मिळवण्यासाठी होऊ शकतो आणि असाच फॉर्म्युला महायुती लक्षात घेऊ शकतं. कारण आहे ते म्हणजे की कशा पद्धतीनं कुठे मतांचा टक्का कुठल्या पक्षाला जास्त मिळतो याचा अंदाज लोकसभा निवडणुकीमध्ये येईल आणि त्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकीसाठीचं जे जागा वाटप आहे ते निश्चित केलं जाईल असं म्हटलं जात होतं. पण लोकसभा निवडणुकीचा निकाल येण्याच्या आधीच अशा पद्धतीनं जागा वाटपाच्या संदर्भामध्ये दावे केले जाणं याच्यावरनं राजकीय वर्तुळामध्ये महायुतीमध्ये फारसा आलबेल नसल्याची चर्चा सुरू झालेली आहे. पण दुसऱ्या पद्धतीनं आता आपण विचार करूयात. सगळ्यात आधी विधानसभेच्या निवडणुकीच्या साठीची जी तयारी आहे किंवा त्याच्यासाठीची जी बैठक आहे ती कुणी घेतली तर अजित पवार गटानं. सगळ्यात आधी किती जागा मिळायला हव्या तर याच्यासाठीचा दावा कोण करते तर अजित पवार गट. जर आपण पाहिलं तर मनुस्मृतीचा मधल्या श्लोकांचा किंवा मनुस्मृतीचा समावेश हा अभ्यासक्रमामध्ये, शालेय अभ्यासक्रमामध्ये आम्ही करणार नाही असं कोण म्हणतंय तर अजित पवार गट. महायुतीमध्ये Eknath शिंदेंची शिवसेना आणि भाजप हे हिंदुत्वाचा आपण पुरस्कार करतो, हिंदुत्वाचा विचार आपण घेऊन जातो, हिंदुत्वावर हिंदुत्वासाठी आपण काम करतो हे मानण्यासाठी काही मागे पुढे बघत नाहीत कारण ते हिंदुत्ववादी पक्ष आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेसमधनं दोन गट झाले असले तरी सुद्धा मूळच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जी ओळख आहे ती सेक्युलर आहे आणि त्यामुळेच कुठेतरी अजित पवार गटाकडनं अशा पद्धतीनं मनुस्मृतीचा अभ्यासक्रमामध्ये समावेश होणार नाही, त्याला आपला विरोध असेल अशा पद्धतीचे विधानं केली जातात. आणि दुसरीकडे जागांच्या संदर्भामधला दावा हा सुद्धा एक राजकीय भाग असल्याचं म्हटलं जातंय. याच अनुषंगानं थोडासा आणखीन एक उल्लेख केला पाहिजे ते म्हणजे राज्यसभेच्या जागेवर जागेच्या संदर्भामध्ये सुद्धा अजित पवारांनी कुठेतरी थेट पद्धतीनं साताऱ्यालाच ही राज्यसभेची जागा जाईल किंवा राज्यसभेवर साताऱ्यातलीच व्यक्ती जाईल अशा पद्धतीचं विधान हे लोकसभा निवडणुकीमध्ये साताऱ्याची जागा भाजपला गेल्यानंतर केलं होतं. आणि तेव्हा सुद्धा हा मुद्दा म्हटला होता ते म्हणजे की साताऱ्यातल्या जनतेला शांत करणं, साताऱ्यातल्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना शांत करणं याहीपेक्षा महाराष्ट्रातल्या केडरला संदेश देणं हा उद्देश अजित पवारांचा यामागे असल्याचं म्हटलं जातं. अर्थात या राज्यसभेच्या जागेवर कोणाची नियुक्ती होऊ शकते किंवा कोणाचं नाव पुढे केलं जाऊ शकतं हा एक वेगळा चर्चेचा विषय आहे, त्याच्याबद्दल आपण अधिक बोलणार नाही आहोत. पण अजित पवार गटाकडनं अशा पद्धतीनं जागेच्या संदर्भामध्ये आग्रह धरणं, जागेच्या संदर्भामध्ये विधान करणं याच्यावरनं कुठेतरी लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं आपलं केडर विस्कळीत होऊ नये, आपलं केडर जे आहे ते सोडून जाऊ नये यासाठीची तयारी ही अजित पवार गटाकडनं केली जात असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच सर्वाधिक आक्रमक राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आपल्याला महायुतीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी पाहायला मिळतोय असं सुद्धा म्हटलं जात आहे. आता या दोन मुद्द्यांची आपण चर्चा करणार आहोत. एक म्हणजे की कुठेतरी भाजपकडनं ज्या पद्धतीनं आपल्या दोन मित्रपक्षांना इशारा देण्यात आलेला आहे आणि अजित पवारांनी ज्या पद्धतीनं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. एक, भाजपकडनं इशारा देण्यात आलेला आहे. खरं तर हा दिशा इशारा देण्याची गरज सुद्धा भाजपला नाही, कारण भाजपमध्ये गोष्टी ज्या आहेत महायुतीमधल्या गोष्टी ठरलेल्या आहेत आणि भाजपकडनं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर मोठ्या भाऊची भूमिका निभावली जाते आणि मोठ्या भावाची भूमिका निभावत असताना जास्तीच्या जागा आपल्याकडे मिळण्यासाठीचे प्रयत्न हे भाजपकडनं केले जातात. अगदी ते लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेसही आपण पाहिलं होतं. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एक महत्त्वाचा आणि मोठा ट्विस्ट सुद्धा आपण पाहिला होता. किंबहुना आपण असं म्हणूयात की तो सरप्रायझिंग ट्विस्ट होता किंवा सरप्रायझिंग धक्कादायक अशी ही गोष्ट होती असं म्हटलं जात आहे. ज्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवर सातत्यानं विरोधकांकडनं टीका होत आलेली आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना ही भाजपच्या शब्दाबाहेर नाही किंवा भाजपच्या आदेशानुसार आज्ञेनुसारच एकनाथ शिंदेची शिवसेना चालते असं जे विरोधकांनी सातत्यानं म्हटलं होतं, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंनी या आरोपाला छेद देण्याचा प्रयत्न जो आहे तो केला. पंधरा जागा लोकसभा निवडणुकीच्या आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि त्यासाठी ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं किंवा एकनाथ शिंदेकडनं आपल्याला हव्या असलेल्या जागा मिळवण्यासाठीचा प्रयत्न केला किंवा त्या मिळवण्यामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के यश मिळवलं, त्याच्यावरनं त्यांच्या केडरमध्ये एक वेगळा मेसेज गेल्याचं म्हटलं जात आहे. याचा हीच गोष्ट जर लक्षात ठेवली तर कुठेतरी भाजपनं जास्तीच्या ज्या जागा आहेत त्या घेण्याच्या संदर्भामध्ये भर दिला असला तरी सुद्धा ज्या जागा हव्या आहेत तेवढ्याच्या तेवढ्या जागा भले Eknath Shinde मिळवल्या नसतील लोकसभा निवडणुकीसाठी, पण पंधरा जागा मिळवण्यामध्ये त्यांना आलेलं यश याच्यामुळे कुठेतरी मोठा पक्ष हा भाजप असला तरी सुद्धा संघर्ष या मोठ्या भावाबरोबर किंवा मोठ्या पक्षाबरोबर करता येऊ शकतो, केला जाऊ शकतो, हे एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये दाखवून दिलेलं आहे. आता जर आपण पाहिलं तर याच लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जी चर्चा झाली होती, जास्तीच्या जागा घेतलेल्या व्यक्तीला जास्तीच्या विधानसभेच्या सीट मिळण्याची सुद्धा शक्यता आहे, कारण जास्तीच्या जागा त्यांच्या लोकसभेमध्ये निवडून येतील. पण जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट हा लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या संदर्भामध्ये तितकासा आक्रमक आग्रही नसल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्याच्यावरनं मग विधानसभेच्या जागांवरनं कमी जागा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला मिळू शकतात असं म्हटलं जात आहे. अर्थात या जागा वाटपामध्ये कुठेतरी जिथं लोकसभेच्या जागा लढवल्या आहेत तिथंच या जागा मिळतील असं नाही, तर आग्रह हा आपल्या हक्काच्या किंवा आपल्या बालेकिल्ल्यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये राहू शकतो आणि तो अगदी अजित पवार गटाकडनं सुद्धा राहू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आधीही होती. अर्थात या चर्चा बेसलेस नव्हत्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडनं ज्या पद्धतीनं बोललं जात होतं खाजगीतनं त्यातनं आलेल्या चर्चा होत्या किंवा त्यातनं आलेल्या बातम्या होत्या. आता हे आत्ता सांगण्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं आक्रमक बाणा जो घेतलेला आहे, आक्रमकपणा जो स्वीकारलेला आहे तो केवळ आपल्या केडरला दाखवण्यापुरतंच मर्यादित ठेवण्यासाठी नाही, तर आपल्या मित्रपक्षांना दाखवण्यासाठी सुद्धा हा आक्रमकपणा स्वीकारलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये कुठेतरी कमी जागा घेऊन समाधान दाख मानण्यावर अजित पवार गटानं भर दिला असला तरी सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जास्तीच्या जागा मिळाव्यात आणि त्यासाठीचा आग्रह हा अजित पवारांना धरण्याचं पवारांच्या गटानं धरण्याचं कारण म्हणजे याच्याबद्दलचा उल्लेख सुद्धा Chhagan Bhujbal यांनी केलेला आहे. ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीच्या चर्चेच्या वेळेस कुठेतरी जास्तीच्या जागा या विधानसभेमध्ये दिल्या जातील असं म्हटलं गेलेलं आहे, असा शब्द दिला गेलेला आहे. असं म्हणत असतानाच एक प्रकारे या शब्दाच्या अनुषंगानं आता कृती झाली पाहिजे हे सांगण्यासाठीचा प्रयत्न हा अजित पवार गटानं केलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ज्या ताकदीनं लोकसभा निवडणूक ही अजित पवार गटाकडनं लढवली गेली नाही तर त्याच्यावरनं ज्या पद जशी चर्चा ही राजकीय वर्तुळामध्ये झाली होती त्या चर्चेला वाव राहू नये म्हणून विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा मिळवण्याकडे अजित पवार गटाचा भर असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आता अजित पवार गटाच्या बद्दल जर आपण पाहिलं तर एक प्रकारे कुठेतरी या लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच आपलं एक प्रस्थ किंवा आपलं एक वजन किंवा आपला एक प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडनं केला जातोय. कारण ज्या पद्धतीचे अंदाज वर्तवले जात आहेत त्याच्या अनुषंगानं हा प्रभाव किंवा हे वजन तयार करण्यासाठीचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडनं केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद ही विधानसभा निवडणुकांमध्ये अधिक दाखवण्यासाठीचे प्रयत्न हे अजित पवारांकडनं केले जातील आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्रातली राज राजकीय पक्ष म्हणून वजन वाढवण्यासाठी कशा पद्धतीनं आपण प्रयत्न केले हे दाखवण्याची जबाबदारी सुद्धा अजित पवारांवर आहे. कारण ज्या पद्धतीनं त्यांनी पक्षचिन्ह आणि पक्ष मिळवण्यासाठीचा अट्टहास धरलेला आहे त्याच्यावरूनच राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस ही अधिकाधिक पुढे जाऊ शकते किंवा अधिकाधिक प्रगती करू शकते हे दाखवण्यासाठीचा भर सुद्धा अजित पवारांचा या निवडणुकीमध्ये राहणार आहे आणि त्यासाठीच अजित पवारांकडनं विधानसभेसाठीच्या आक्रमकतेचा पवित्रा घेतलेला आहे. पण त्याचबरोबर भाजपनं सुद्धा या आक्रमक किंवा या संघर्षात्मक भूमिका किंवा जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये मोठा भाऊ म्हणून जागा वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय आपण घेणार आहोत. तीनही नेत्यांना एकत्र बसवून आपण निर्णय घेणार आहोत हे भाजप लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुद्धा म्हणताना आपण पाहिलेलं आहे. भाजपचे नेते बोलत असताना पाहिलेले आहे. सातत्यानं आपले नेते म्हणून एकनाथ शिंदेसह अजित पवारांचा सुद्धा उल्लेख भाजपच्या नेत्यांकडनं करण्यात आलेला आहे. पण जेव्हा जेव्हा वेळ आलेली आहे किंवा जेव्हा जेव्हा गरज भासलेली आहे त्यावेळेस भाजपनं परिस्थितीचा ताबा घेऊन परिस्थिती निवळायची असेल किंवा परिस्थिती हातात घ्यायची असेल याचे प्रयत्न केल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्यामुळेच कुठेतरी याच्या पद्धतीनं भाजपनं आत्ताच आपला जो शब्द आहे किंवा आपला जो रुमाल आहे मोठा भाऊ म्हणून तो टाकून ठेवलेला आहे. जागा वाटपाच्या संदर्भामध्ये एक प्रकारे भाजपच्या केडरमध्ये नाराजी होऊ नये, भाजपचं केडर सुद्धा दुखावलं जाऊ नये याच्यासाठीचा प्रयत्न हा भाजपकडनं केला गेलेला आहे. आता जर आणखीन एक उल्लेख करून ठेवला पाहिजे ते म्हणजे महायुतीच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्याच्या निवडणुकांच्या नंतर ज्या पद्धतीचे अंदाज वर्तवण्यात येत आहेत, ज्या पद्धती लोकां कडनं चर्चा सुरू झालेली आहे किंवा ग्राउंडवर ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे त्याच्याच अनुषंगानं लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे महायुतीसाठी काहीसं फारसं आलबेल चित्र नाही असं म्हटलं जात आहे. अर्थात हे नेत्यांकडनं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, ते महायुतीच्या नेत्यांकडनं म्हटलं गेलेलं आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या नेत्यांकडनं म्हटलं गेलेलं आहे आणि तसंच ते Eknath शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांकडनं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे आपण त्याच्याबद्दल काही फार वेगळं बोलतो आहोत असं नाही, पण मात्र हा जो प्रभाव आहे किंवा लोकसभेचा जो निकाल आहे त्या अनुषंगानं कुठेतरी केडरमध्ये नाराजी किंवा उत्साह कमी होऊ नये यासाठी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेकडनं विधानसभेसाठीचा आक्रमकपणा अगदी निकालाच्या आधीपासूनच दाखवण्यात येतो आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, जेणेकरून जो प्रभाव आहे तो विभागला जायला हवा आणि कुठेतरी लोकांना विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विचार करण्यासाठी, लोकांना म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं विचार करण्यासाठी तयार करायला हवं किंवा तिथनं ती लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या प्रभावातनं डायव्हर्ट करून ऑलरेडी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विचार करण्यासाठी विचार करण्यासाठी प्रवृत्त करायला हवं. यासाठीचे हे तीनही पक्षांचे विशेषत्वानं महायुतीचे प्रयत्न असल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये करण्यात येते आहे. अर्थात या मुद्द्यासह आपण आत्ता या बातमीमध्ये थांबूयात आणि याच्याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते आपण घेत राहणार आहोत. पण आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे विधान परिषदेच्या जागांच्या संदर्भामध्ये. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मत निवडणुकांच्या अनुषंगानं ऑलरेडी राजकारण रंगलेलं आहे, पण ज्या मनसेनं भाजपला आपण पाठिंबा देतो आहोत आणि बिनशर्त पाठिंबा देतो आहोत असं म्हणत महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचारही केला होता, त्याच मनसेनं आता या विधान परिषदेच्या पदवीधर निवडणुकांच्या अनुषंगानं आपला उमेदवार जो आहे तो निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठीचे हालचाली केलेल्या आहेत आणि त्याचं पहिलं पाऊल आहे ते म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघातून आपला उमेदवार अभिजित पानसे यांना उमेदवारी सुद्धा मनसेनं जाहीर केलेली आहे. याच कोकण पदवीधर मतदारसंघातून मागच्या दोन टर्ममध्ये निरंजन डावखरे यांना उमेदवारी ही भाजपकडनं दिली जाते. आता असं जर परिस्थिती राहिली की निरंजन डावखरे यांना कोकण पदवीधर मतदारसंघातनं उमेदवारी दिली गेली तर ऑलरेडी मनसेनं आपला उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. याचाच अर्थ विधान परिषदेमध्ये किंवा पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठीची जी निवडणूक होईल त्याच्यामध्ये मनसे हा एक महत्त्वाचा पक्ष असेल आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे विधान परिषदेच्या जागांच्या अनुषंगानं निवडणुकीच्या रिंगणामध्ये भाजप किंवा महायुतीच्या उमेदवारांना टक्कर देण्यासाठी मनसे आपला उमेदवार उतरवणार असल्याचं म्हटलं जात आहे किंवा बोललं जात आहे आणि तशी परिस्थिती कोकण पदवीधर मतदारसंघामधनं पाहायला मिळते आहे. असं जर असेल तर मग मनसेचा महायुतीला किंवा भाजपला जो काही पाठिंबा, महायुतीसाठी जे काही सकारात्मक पाऊल होतं ते फक्त लोकसभा निवडणुकीपुरतं होतं का, हा प्रश्न विचारण्यासाठी वाव आहे. अर्थात अशी सुद्धा चर्चा आहे ती म्हणजे की निरंजन डावखरे यांना कोकण पदवीधर मतदारसंघातनं उमेदवारी दिली जाण्याची शक्यता कमी आहे, पण तसं झालं तर मग निरंजन डावखरे यांचं पुनर्वसन कशा पद्धतीनं करणार?
आणि जर तसं नाही झालं आणि पुन्हा एकदा कोकण पदवीधर मतदारसंघातनं भाजपकडनं निरंजन डावखरे यांना निवडणुकीसाठी उतरवलं गेलं तर मग मात्र भाजप आणि मनसे या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आमने सामने पाहायला मिळतील. अर्थात महाविकास आघाडीकडनं सुद्धा उमेदवार जो आहे तो जाहीर केला जाईल. पण जर आपण पाहिलं तर एक प्रकारे असं म्हणूयात की महायुतीला समर्थन देणाऱ्या मनसेकडनं अशा पद्धतीनं उमेद भाजपच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये उमेदवार दिल्याची चर्चा होईल. म्हणूनच कुठेतरी लोकसभा निवडणुकीपुरतंच मनसेचा पाठिंबा हा महायुतीला किंवा भाजपला आहे का अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. याचं उत्तर आपल्याला येत्या काही दिवसामध्ये मिळू शकेल, कारण अजूनही भाजपनं आपला पद कोकण पदवीधर मतदारसंघाच्या संदर्भामधला उमेदवार जो आहे तो जाहीर केलेला नाही. त्यामुळे नेमकं काय होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे पुणे कार अपघाताच्या संदर्भामध्ये. पुणे कार अपघातामध्ये आपण जर पाहिलं असेल तर दोन डॉक्टर यांच्या अनुषंगानं काल जी माहिती समोर आली होती की अल्पवयीन जो आरोपी आहे त्याचे ब्लडचे सॅम्पल जे आहेत ते या दोन डॉक्टरांनी बदलले. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरनोळ यांनी हे ब्लडचे सॅम्पल बदललेले आहेत. आता त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण या दोन डॉक्टरसह तिघांना तीस मे पर्यंतची कोठडी सुनावण्यात आली असली तरी सुद्धा आता मेडिकल काउन्सिलने डॉक्टर अरुण तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हरनोळ यांना नोटीस पाठवलेली आहे आणि ही नोटीस पाठवत असताना काही उल्लेख सुद्धा केलेले आहेत. डॉक्टर श्रीहरी अरणे आणि डॉक्टर अजय तावरे यांना महाराष्ट्र काउन्सिलनं नोटीस पाठवलेली आहे आणि त्यांच्याकडनं उत्तर सुद्धा मागवलेलं आहे. त्यांचं जे स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण आणि त्याचबरोबर पुरावे यांची तपासणी करण्यात येणार असल्याचं उल्लेख हा मेडिकल काउन्सिलकडनं करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर मेडिकल काउन्सिल कडनं हा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे, ते म्हणजे की कशा पद्धतीनं मेडिकल काउन्सिलला अधिकार आहे, ते म्हणजे एखाद्याचं लायसन्स पूर्णपणे रद्द करण्याचं किंवा काही काळासाठी स्थगित करण्याचं. तर ही पावलं किंवा ही कारवाई जी आहे ती या डॉ दोन डॉक्टरांच्या संदर्भामध्ये उचलली जाऊ शकते असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर डॉक्टर श्रीहरी अर्णोळ यांनी आपण तीन लाख रुपये हे रक्ताचे सॅम्पल बदलण्यासाठी घेतल्याची कबुली दिलेली असली तरी सुद्धा डॉक्टर अजय तावरे यांनी याच्यासाठीचा प आर्थिक व्यवहार केलाय का आणि तो किती रुपयांचा आहे याच्याबद्दलची अद्याप कुठलीही कब कबुली दिलेली नाहीये. पण डॉक्टर अजय तावरे यांना अधीक्षक पदावर नेमण्यासाठी विजय जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत सुनील टिंगरे यांच्याकडनं आपण शिफारस केल्याचा खुलासा देखील समोर आलेला आहे. एक प्रकारे असं आपण म्हणूयात की पुणे अपघात पुणे कार अपघात प्रकरणामध्ये हा झालेला अपघात आणि त्याचबरोबर या अपघातानंतर ज्या पद्धतीची यंत्रणा काम यंत्रणेनं काम केलेलं आहे किंवा यंत्रणेनं या सगळ्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यावरनं यंत्रणेच्या अनुषंगानं घडलेला हा गुन्हा आहे का असा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे पुणे कार अपघातातनं अपघात घडलेला आहे आणि दुसरीकडे यंत्रणेकडनं सुद्धा गुन्हा घडल्याचं पाहतो आहोत. मग ते ब्लड सॅम्पल फेकून दुसऱ्या व्यक्तीचे ब्लड सॅम्पल असोत, कुठेतरी अल्पवयीन आरोपी ज्याने मद्यप्राशन केलेलं आहे ही गोष्ट लक्षात आल्यानंतर सुद्धा त्याचे ब्लड सॅम्पल्स घेण्यासाठी उशीर करणं, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं अल्पवयीन आरोपीच्या कुटुंबियांना अटक झालेली आहे त्यानंतर त्यांच्याकडनं पुरावे मिळवण्यासाठी झालेली दिरंगाई असेल आणि त्याचबरोबर या संपूर्ण तपासामध्ये पोलीस यंत्रणेकडनं सुरुवातीच्या काळामध्ये जे काही लूप राहिले असतील किंवा ज्या काही त्रुटी राहिल्या असतील या सगळ्यावरनं एक प्रकारे यंत्रणेची ही गुन्हेगारी आहे, यंत्रणेकडनं हा गुन्हा झालेला आहे का याच्याबद्दल सुद्धा विचार करण्यासाठी वाव आहे. दरम्यान ससून रुग्णालय जे आहे त्याच्याबद्दलची सातत्यानं चर्चा होत राहिलेली आहे. आता पुन्हा एकदा पुणे कार अपघात प्रकरणावरनं ही चर्चा समोर आलेली आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे इंडिया आघाडीची एक जूनला दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. आठव्या आणि शेवटच्या टप्प्याचं लोकसभा निवडणुकीसाठीचं देशभरातलं मतदान होत असताना ही बैठक दुपारी इंडिया आघाडीची होणार आहे. याच्यामध्ये इंडिया आघाडीची पुढची दिशा ठरवण्यात येणार आहे. पश्चिम बंगालमध्ये आलेल्या वादळामुळे ममता बॅनर्जी या बैठकीला उपस्थित राहू शकणार नाहीत असं त्यांनी या आधीच कळवलेलं आहे. त्यामुळे एक जूनची ही इंडिया आघाडीची बैठक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण लोकसभा निवडणुकीचा निकाल येण्याच्या आधी ही इंडिया आघाडीची होणारी बैठक आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या. या सगळ्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येणार आहेत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.